काही दिवसांपूर्वी केरळमधून एक बातमी आली होती, एका सव्वीस वर्षीय इंजिनियरनं स्वतःला संपवल्याची. या तरुणानं मृत्यूआधी लिहिलेल्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिबिरात लैंगिक शोषण आणि शारीरिक शोषण झाल्याचे आरोप त्याने केले होते. संघाच्या शिबिरात झालेल्या लैंगिक शोषणामुळे मला नैराश्य आल्याचं तो म्हणाला होता. त्याच्या या आरोपामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. ही घटना समोर आल्यानंतर अनेकांनी संघावर बंदी घालण्याची मागणी केली होती. आता कर्नाटकातून एक बातमी आली आहे. बातमी संघाबाबतीतच आहे. कर्नाटक सरकार संघावर ॲक्शन घेणार असल्याचं अनेक दिवसांपासून बोललं जात होतं. सरकारच्याच एका मंत्र्यानं संघावर थेट बंदी घालण्याचं वक्तव्य केलं होतं. आता कर्नाटकनं त्या दिशेने पाऊल उचलल्याची चर्चा सुरू झाली आहे, ज्याचं कारण ठरलं कर्नाटक सरकारच्या कॅबिनेटनं नुकतीच पास केलेली एक गव्हर्नमेंट ऑर्डर. ही ऑर्डर पास झाल्याची बातमी आली आणि कर्नाटक सरकार संघावर बंदी घालण्याचा प्रयत्न करत असल्याच्या चर्चांनी जोर धरला. पण सरकारचा आदेश नेमका आहे काय, त्याचा इम्पॅक्ट संघावर कशा प्रकारे होणार आहे, कर्नाटकमध्ये खरंच संघावर बंदी घालण्यात आली आहे का, सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. कर्नाटकच्या siddaramaiah सरकारनं राज्यात काही नवे नियम आणि कायदे लागू केलेत. नव्या नियमानुसार इथून पुढे राज्यात कोणत्याही ऑर्गनायझेशनला पब्लिक ॲक्टिव्हिटी कंडक्ट करायची असेल, एखादा मार्च काढायचा असेल सार्वजनिक ठिकाणी किंवा सरकारी शाळा कॉलेजेसमध्ये काही इव्हेंट करायचे असतील तर त्यासाठी सरकारकडून वेगळी परवानगी घ्यावी लागणार आहे. इथे सरकारनं कोणत्याही ऑर्गनायझेशनचं नाव घेतलेलं नाही. हे नियम सर्व ऑर्गनायझेशन्सना लागू असणार आहेत. मात्र हे नियम फक्त संघाच्या कार्यक्रमावर बंदी घालण्यासाठी आणले गेल्याचं बोललं जातंय. आता असं का बोललं जातंय हे समजून घेण्यासाठी कर्नाटक सरकारनं आणलेले नियम सविस्तरपणे समजून घ्यावे लागतील. कर्नाटक सरकारच्या नव्या नियमानुसार कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी किंवा सरकारी जागेवर कार्यक्रम घेण्यासाठी सरकारकडून परवानगी घ्यावी लागेल. या नियमाला कायदेशीर आधारही आहे. सरकारनं याआधी वेगवेगळ्या विभागांनी जेवढेही सर्क्युलर काढले होते ते सर्क्युलर एकत्र आणून हा नियम बनवलाय. आता हा नियम कुठे लागू होईल तर तो सार्वजनिक रस्त्यांवर, मैदानांवर आणि सरकारी जागांवर लागू होणार आहे. पण याचा थेट परिणाम संघाच्या कार्यक्रमांवरती होणार आहे. संघाकडून अनेकदा महत्त्वाच्या प्रसंगी पथसंचलन केलं जातं. हजारो स्वयंसेवक संपूर्ण गणवेशात रस्त्यावर संचलन करतात. यामध्ये दसऱ्याच्या दिवशी केल्या जाणाऱ्या पथसंचलनाचं विशेष महत्त्व असतं. पण इथून पुढे संघाला कर्नाटकात अशा प्रकारे संचलन करण्यावर बंदी असेल. संघाला संचलन करायचं असेल तर त्यासाठी सरकारची परवानगी घ्यावी लागेल. सरकारनं परवानगी दिल्यानंतरच पथसंचलन करता येणार आहे. कर्नाटक सरकारनं हे नवे नियम जाहीर करताना दोन हजार तेरा सालचं एक सर्क्युलर रिइश्यू केलं. दोन हजार तेरा साली राज्याच्या शिक्षण विभागानं एक सर्क्युलर जारी केलं होतं. या सर्क्युलरनुसार कोणत्याही सरकारी शाळेचं मैदान हे नॉन अकॅडमिक, पॉलिटिकल किंवा आयडिओलॉजिकल उद्देशासाठी वापरता येणार नाही. आता हे सर्क्युलर पुन्हा फक्त आर एस एससाठी रिइश्यू करण्यात आल्याचं बोललं जातंय.
याला कारण म्हणजे संघाच्या शाखा ह्या सरकारी शाळांच्या मैदानावरच घेतल्या जातात. तसंच संघाची उन्हाळी आणि हिवाळी शिबिरं ही अनेकदा सरकारी शाळांमध्ये आयोजित केली जातात. पण आता या सर्क्युलरनुसार या सगळ्यावर बंदी येणार आहे. तसं पाहिलं तर कर्नाटक सरकारनं आपल्या आदेशामध्ये संघाचं नाव एकदाही घेतलेलं नाही. पण सरकारच्या मंत्र्यांनी गेल्या काही दिवसात जी वक्तव्य दिली आहेत त्यावरून हे आदेश संघाच्या कार्यक्रमांवर बंदी घालण्यासाठीच लागू केले जात असल्याची चर्चा आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचे चिरंजीव priyank kharge हे कर्नाटक सरकारमध्ये I T आणि ग्रामविकास मंत्री आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी थेट संघाचं नाव घेऊन राज्यात संघाच्या कार्यक्रमांवर बंदी घालण्यात यावी अशी मागणी केली होती. priyank kharge यांनी चार ऑक्टोबरला कर्नाटकचे मुख्यमंत्री siddaramaiah यांना एक पत्र लिहिलं होतं. या पत्राद्वारे त्यांनी siddaramaiah यांच्याकडे कर्नाटकातल्या सरकारी संस्थांमध्ये आणि सार्वजनिक ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सर्व कार्यक्रमांवर बंदी घालण्याची मागणी केली होती. हे कार्यक्रम भारताच्या एकतेविरुद्ध आणि संविधानाविरुद्ध असल्याचं ते म्हणाले होते. संघाच्या कार्यक्रमांमध्ये सरकारच्या हस्तक्षेपाची मागणी करताना priyank kharge म्हणाले होते की देशातली मुलं, तरुण आणि संपूर्ण समाजाच्या कल्याणासाठी मी सरकारी मालमत्तेच्या परिसरात शाखा किंवा बैठकीच्या नावाखाली आर एस एसनं चालवलेल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमांवर बंदी घालण्याची विनंती करतो. खरगे यांच्या या पत्रावर मुख्यमंत्री siddaramaiah यांनी त्वरित कारवाई आवश्यक असा रिमार्क लिहून ते अधिकाऱ्यांकडे पाठवल्याची बातमी आली होती. priyank kharge इथेच थांबले नाही, त्यांनी तेरा ऑक्टोबरला मुख्यमंत्री siddaramaiah यांना आणखी एक पत्र लिहिलं. या पत्रात त्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना आर एस एस किंवा अन्य संघटनांच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यावर बंदी घालण्याची मागणी केली. त्यांनी आपल्या पत्रात कर्नाटक नागरी सेवा नियमांचा उल्लेख केला, ज्यात असं म्हटलंय की कोणत्याही सरकारी कर्मचारी कोणत्याही राजकीय पक्षाच्या किंवा राजकारणात भाग घेणाऱ्या कोणत्याही संघटनेचा सदस्य असू शकत नाही किंवा कोणत्याही राजकीय चळवळीत भाग घेऊ शकत नाही. या नियमांचं काटेकोरपणे पालन करण्यात यावं असं priyank kharge यांनी म्हटलं होतं. खरगे यांनी हे दोन पत्र कर्नाटक सरकारला पाठवले आणि त्यानंतर सरकारनं हे नवे नियम जाहीर केले. आता सरकारनं आपल्या निर्णयात कोणत्याही संघटनेचं नाव घेतलं नसलं तरी याचा संबंध आर एस एसशी असल्याचंच क्लिअर आहे. कर्नाटकात फक्त priyank खरगेच नाही तर मुख्यमंत्री siddaramaiah यांचे चिरंजीव आणि कर्नाटक विधान परिषदेचे आमदार यतींद्र siddaramaiah यांनी सुद्धा संघावर निर्बंध आणण्याबाबत वक्तव्य केलं होतं. यतींद्र siddaramaiah यांनी तेरा ऑक्टोबरला म्हटलं होतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मानसिकता ही तालिबानसारखी आहे. siddaramaiah यांनी संघावर निर्बंध आणण्याचीही मागणी केली होती. आर एस एस ही एक नोंदणीकृत संघटना बनली पाहिजे. सध्या ती एक स्वयंसेवी संघटना म्हणून काम करते आणि तिला काही प्रमाणात सूट देण्यात आली आहे. त्यांची दिल्लीत मोठी इमारत आहे, त्यांच्याकडे हजारो कोटी रुपयांची फंडिंग आहे, तरीही ते नोंदणीकृत नाहीत.
जर ते नोंदणीशिवाय काम करत असतील तर ते चुकीचं आहे, असं यतींद्र सिद्धरामय्या म्हणाले होते. कर्नाटक सरकारमधले मंत्री आणि आमदार यांनी अशा प्रकारची वक्तव्य केल्यानंतर सरकारनं नवे नियम जाहीर केल्यानं याबाबत वेगवेगळे प्रश्न विचारले जात आहेत. कर्नाटक सरकारनं जारी केलेले हे नियम कायद्याच्या चौकटीतून पाहणंही गरजेचं आहे, कारण संविधानाच्या कलम एकोणीस एक ए अंतर्गत प्रत्येकाला फ्रीडम ऑफ स्पीच आणि एक्सप्रेशनचा अधिकार आहे. सोबतच कलम एकोणीस एक बी अंतर्गत शांततापूर्ण सभा घेण्याचाही अधिकार आहे. पण सार्वजनिक हित विचारात घेऊन गरज पडल्यास यावर काही निर्बंधही लावता येतात. इथं ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे ती म्हणजे कर्नाटक सरकारनं सरसकट सगळ्या कार्यक्रमांवर बंदी आणलेली नाही. सरकारचं म्हणणं आहे की परवानगी घेतल्याशिवाय असे कार्यक्रम करता येणार नाहीत. साहजिकच परवानगी देणं न देणं हे सरकारच्या हातात आहे आणि सरकारच्याच मंत्र्यांनी ज्या प्रकारे वक्तव्य दिली आहेत ते पाहता इथून पुढे संघाच्या कार्यक्रमांना कर्नाटकात परवानगी मिळणं अवघड असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे हा सगळा वाद निर्माण झालाय. सरकारच्या या निर्णयाविरोधात अनेक जण कोर्टात जाण्याचीही शक्यता आहे. त्यावेळी कोर्टाला सगळ्या अँगलनं विचार करावा लागणार आहे. सरकार फक्त संघाच्या कार्यक्रमांवर बंदी घालतंय का आणि अन्य संघटनांच्या कार्यक्रमांना परवानगी देतंय का याचा विचार कोर्टाला करावा लागेल. आता अशा प्रकारचा नियम फक्त कर्नाटकनंच लागू केलाय का तर नाही. केरळ, तमिळनाडू, दिल्ली आणि महाराष्ट्रात सुद्धा कोणत्याही कार्यक्रमाआधी पोलिसांची परवानगी घ्यावी लागते. मात्र कर्नाटकची केस युनिक बनली आहे, कारण तिथल्या मंत्र्यांनी थेट संघाचं नाव घेऊन त्यावर बंदी आणण्याची भाषा वापरली. त्यानंतरच हे नियम जारी करण्यात आलेत. आता या नियमांची अंमलबजावणी कशी केली जाते, कर्नाटकात इथून पुढे संघाच्या कार्यक्रमांना परवानगी मिळते की नाही हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्या बाबतीत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.